या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, खरं तर सर्वांचा नामोल्लेख करावा अशी सर्व मंडळी आहे आणि उपस्थित सर्व बागुल साहेबांवर प्रेम करणारे सर्व त्यांचे हितचिंतक. खरं तर बागुल साहेबांना मी ज्या दिवशी फोन केला, आमच्या वायरमॅनची बदली झाली या विरगावच्या, म्हटलं साहेब तो वायरमॅन चांगला आहे, राहू द्या आम्हालाच. तर संध्याकाळी त्यांचीच बदली झाली. म्हणजे आता तो वायरमॅन बदलून ब्राह्मण हॉटेल गेला, जो कॅन्सल करायचा होता तो, आणि साहेब बदलून चाललेत. परंतु साहेबांनी खूप चांगली सेवा या तालुक्याला दिली. मनकर साहेब, महेशराव म्हणले ते तसं खरं आहे. सगळ्या अधिकाऱ्यांबद्दल लोक चांगलं बोलतात असं नाही, परंतु एखाद्या अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं तर तो कायम आपला कामाचा ठसा त्या ठिकाणी उमटवत असतो. खरं तर पोलीस विभाग असेल, महसूल विभागाचे तहसीलदार असेल आणि एम एस सी बीचं, ही दोन तीन खाते हे पब्लिक रिलेशनचे आहे आणि म्हणून एक कात्रीसारखा खरं तर यांचं सगळं कामकाज असतं. एका बाजूला डिपार्टमेंट किंवा अधिकारी असतात आणि दुसऱ्या बाजूला जनतेला तोंड द्यायचं असतं. परंतु या सात वर्षात मगाशी सुरेशराव म्हणले तसं खरं आहे, आम्ही या दोन हजार सतराच्या आधी महेशराव, आम्ही अजितराव असतील किंवा आम्ही विरोधी पक्षात जेव्हा जेव्हा असायचो, महिना दोन महिन्यातून एकदा तरी एम एस सी बीवर मोर्चा यायचा, ठिय्या यायचा, काहीतरी बालन त्या एम एस सी बीवर यायचं. परंतु गेल्या सात वर्षात मात्र अशा खूप घटना कमी घडल्या. याचं कारण सुद्धा खरं तर बागुल साहेब अधिकारी असून सुद्धा अधिकार पदाचा त्यांनी कधीच वापर केला नाही. तुम्ही बघा, आपण सर्वजण बागुल साहेबांच्या ऑफिसला गेलो, त्यांचा जो मधला पडदा आहे इतका मळलेला असायचा. तो का मळलेला असायचा? तर तो बाजूला करताना प्रत्येकाचा त्याला हात लागायचा. म्हणजे बघा, तुमची श्रीमंती कशावर मोजली जाते, तुमच्या दारात किती चपला आहे त्याच्यावर. आणि म्हणून तो जो मळलेला पडदा आहे तो इतके लोक न विचारता आत घुसणार, तो पडदा बाजूला करणार आणि त्याला हात लागून लागून तो खरं तर पडदा मळायचा. आणि कोणत्याही शेतकऱ्याला तुम्ही बाहेर थांबा, तुम्ही कसे काय आत घुसले, असे कधीच बागुल साहेबांनी केलं नाही. अशा कोणत्याही तक्रारी आल्या नाही. आणि खरं तर सांगू का, हे डिपार्टमेंट म्हणजे खाऊचं घर आहे. आता काळ बदलला, आता नोकरी करणंही तसं अवघड झालं, पण एक केस बागुल बा साहेबांच्या बाबतीत कधी कानावर आली नाही का बागुल साहेबांनी कोणाला तरी अडवलंय, कोणाकडे तरी पैसे मागितले. नाही तर या डिपार्टमेंटमध्ये एखाद्याचा चांगला मोठा आकडा धरला आणि त्याचे जर पन्नास हजार आणि लाख रुपये जर दंड झाला तर दहा वीस हजार रुपये शेतकरी सहज देतील. परंतु अशी एक सुद्धा खरं तर घटना बागुल साहेबांच्या बाबतीत घडली नाही. एक कर्मचारी बागुल साहेबांच्या विरोधात कधी बोलला नाही. नाहीतर डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आपला साहेब आपल्याला त्रास देतो, मग त्यांचं ते लॉबिंग होतं आणि ते सगळे कर्मचारी त्या अधिकाऱ्याच्या विरोधात असतात. मग कोणाचे तरी पत्रकारांचे कान भरतील, पोटऱ्यांचे कान भरतील, पण असं मात्र बागुल साहेबांच्या बाबतीत निश्चित झालं नाही. आणि खरं तर आता आम्ही सुद्धा पुढारी होण्यात खरं तर या अधिकाऱ्यांचा खूप वाटा असतो. आज मी कॅमेरा पुढे जाहीर सांगतो, मी जिल्हा परिषदेला जेव्हा उभा राहिलो ना, तर मी खरं तर माझ्या विजयापर्यंत गेलो ते फक्त एम एस सी बी मुळे. इथं आमचे गोविंद वायरमॅन बसलेले आहेत वरखडवाडीचे. खरं तर त्या वाड्यांना अनेक वर्षानुवर्ष, दहा दहा वर्ष लोकांना ट्रान्सफॉर्मर मिळत नव्हते, डीपीएम मिळत नव्हते. बागुल साहेब आले आणि त्या डीप्यांच्या आम्ही मागण्या सुरू केल्या. खरं तर इतक्या डीप्या त्या निवडणुकीच्या आधीच लागून गेल्या आणि मला त्याचा इतका फायदा झाला का मी निवडून आलो. आणि आज सात वर्षात तुम्हाला खरं सांगतो, मी वीस गावचा लोकप्रतिनिधी राहिलो, तर छोटी बाब असते, तुम्हाला वाटतं एम एस सी बीची डीपी जळाली, अहो एक डीपी जळाली आणि त्या डीपीच्या त्या खाली जे लाभार्थी शेतकरी आहे, कधी कधी जर पीक वाढलं, जनावरांना प्यायला पाणी नसायचं, माणसांना प्यायला पाणी नसायचं आणि लोक फार मेटाकुटीला येतात का आमचा ट्रान्सफॉर्मर कधी येणार. आम्ही जर साहेबांना विनंती केली, साहेब जाऊ द्या, खूप नंबर जरी लांब असला तर यांचा ज्युनियन प्रश्न आहे, त्या लोकांना प्यायला पाणी नाही, त्या जनावरांना ते पिकं जळतात, तर साहेबांनी कधीतरी कायदा नियम मोडून जिथं गरज आहे, अत्यावश्यक आहे, तिथं मात्र साहेबांनी डिपे दिल्या आणि तिथं त्या लोकांचं काम झालं. आणि म्हणून खूप म्हणजे दिवसाआड आम्हाला फोन करावं साहेबांना आजही लागायचा, आजही बुवा आठ दिवस झाले महिनाभर झाला असा गॅप आम्हाला आला नाही. काही ना काही एम एस सी बीचे जेव्हा समाज आणि जेव्हा लोकांचे कामं व्हायला लागली तेव्हा ज्याच्याकडून काम होतं तिकडे लोक जातात आणि ऑटोमॅटिक त्या कार्यकर्त्याची लोकप्रियता सुद्धा त्या लोकांमध्ये वाढते. आणि म्हणून आमच्या सुद्धा पुढाऱ्यांना आमच्यासारख्यांची लोकप्रियता जी वाढती त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा खूप अवलंबून असतं. तुमच्या अधिकाऱ्यांची संबंध कसे आहे, तुम्ही अधिकाऱ्यांना कशी ट्रीटमेंट देता त्याच्यावर सुद्धा असतं. आणि एक मित्राचं नातं आम्ही खरं तर या सात वर्षात जपलं आणि म्हणून आमच्या व्यक्तिगत जीवनात या लोकांचे उपकार असतात बघा. आणि म्हणून बागुल साहेब एक चांगला माणूस, गुणी माणूस, आपल्या तालुक्यात जाताना निश्चित दुःख वाटतं. आणि असे अधिकारी मात्र आयुष्यभर आपल्या तालुक्याच्या लोकांच्या सुद्धा महेशराव म्हटले तसे खरं तर नक्की लक्षात राहतील. आता छोट्या छोट्या संदीपराव बाबी असतात, या ठिकाणी आउटसोर्सिंगचे लोक कायम केले बघा बरं का, लोक नोकरी मिळत नाही. आता आमचे गोविंदराव असतील किंवा आमचे वरखडवाडीचे खूप आदिवासी लोक आहेत, त्यांचं शिक्षण नाही, पण आउटसोर्सिंग मध्ये त्यांनी कामं केली. आउटसोर्सिंग मध्ये सुद्धा त्या ठेकेदाराला काही नाव बागुल साहेब द्यायचे आणि त्या लोकांना आउटसोर्सिंग मध्ये नोकरी लागायची. आता वायरमॅन भरतीला आउटसोर्सिंग मधलेच वायरमॅन झाले. आयुष्याचे नोकरीचे कामं बागुल साहेबांनी आपल्या तालुक्यातल्या अनेक आदिवासी लोकांचे, अनेक आपल्या लोकांचे केले. ही किती उपकार आहे त्या कुटुंबावर, म्हणजे नोकरी लागायसाठी किती माणसं धडपड करतात, पण आयुष्यभर ते कुटुंब बागुल साहेबांचं नाव घेतील की जे वायरमॅन झाले ते शिक्षणात बसत नव्हते, त्यांचा I T I झाला नव्हता, पण आउटसोर्सिंगच्या अनुभवावर त्यांना वायरमॅन म्हणून परमनंट नोकऱ्या मिळाल्या. बघा किती मोठी कामं खरं तर या ठिकाणी यांच्या या कारकिर्दीत झाले. आणि नक्कीच बागुल साहेबांना बी त्यांचं जे उमेदीचा काळ या अकोला तालुक्यात नव्वद महिन्याचा काळ जवळपास या अकोले तालुक्यात गेला, त्यांच्या आयुष्यभर हा अकोला तालुका लक्षात राहील. खरं तर खूप उमेदीचं काम त्यांचं म्हणजे कार्यकाळ या अकोल्यात गेला. अकोल्यातली माणसं अकोल्यातली ही मित्र कंपनी त्यांना भेटली. त्यांच्या आयुष्यभर याच कामाचा ठसा, जसं मनकर साहेब म्हणाले का बुवा एखाद्या एल आय सीत विमा कंपनीत, आणि त्यांचा जो सुस्वभाव आहे निश्चित त्यांना नुसत्या याच पदावर नाही, यांची पदोन्नती होऊन अकोल्यात ज्यांचा जसा त्यांनी कार्यपद्धती त्यांची राबवली त्याच्यापेक्षा चांगली कार्यपद्धती त्यांनी त्या ठिकाणी राबवावी. आणि या अकोल्याचा अनुभव, या अकोल्यातल्या मातीचा खरं तर जी काही लोकांची वागणूक त्यांनी दिली, लोकांनी त्यांना जशी वागणूक दिली तशीच त्यांच्या इतर ठिकाणी ज्या ठिकाणी ते बदली करून गेलेत किंवा बदली झाली त्या ठिकाणी सुद्धा त्यांना निश्चित मिळेल. आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना खरं तर नोकरी ही काचेचं घर आहे, कधी बलामत येत माहीत नाही आणि रिटायरमेंट होता होता तर काय होईल काही कल्पनाच नाही. हल्ली खूप नोकऱ्यांचं अवघड झालं, पण बागुल साहेबांच्या बाबतीत असं होणार नाही, कारण ते डिपार्टमेंटची प्रामाणिक आहे, कर्मचाऱ्यांची प्रामाणिक आहे आणि जो ग्राहक आहे त्याच्याशी सुद्धा प्रामाणिक आहे. तुम्हाला पटणार नाही, बागुल साहेबांनी गोड बोलून या अकोले तालुक्याची वसुली जी काही आपण खूप मागे होतो त्या वसुलीचा ग्रोथ बागुल साहेब आल्यापासून, पण कुठे बी भांडण तंडण नाही, गोड बोलून ग्रामपंचायतच्या त्या ग्रामसभा घेऊन गोड गोड बोलून त्यांनी लोक कामाला लावून वसूल भर बऱ्यापैकी या डिपार्टमेंटचा केला. नाहीतर डिपार्टमेंट आता खूप अडचणीचं काळात चाललाय, त्याची खाजगीकरणाकडे वाटचाल चालली आणि खाजगीकरणाची जर वाटचाल झाली तर मला त्यांनी एकदा सांगितलं आपल्या शेतकऱ्यांना सर्वसामान्य ग्राहकांना हे परवडणार नाही आणि म्हणून हे महामंडळ सुद्धा जगलं पाहिजे. तुम्हाला खरं सांगू का, कितीतरी लोकांचे आकडे ते त्यांना माहिती आहे, पण त्यांनी कधी त्रास दिला नाही. खरं तर हे कॅमेरा पुढे बोलू नाही, पण परंतु काही गोष्टी दुर्लक्ष करावं लागतात, असे त्यांनी आपल्या या अकोले तालुक्याच्या बाबतीत खरं केलं आणि म्हणून आपल्या अकोले तालुक्यावर एक उपकार करून चाललेला हा चांगला माणूस तो जातोय याचं दुःख आहे. येणारा माणूस सुद्धा बागुल साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी आपला कार्यभार खरं तर इथं केला पाहिजे. मी पुन्हा एकदा जाताना बागुल साहेबांना त्यांच्या नोकरीच्या शुभेच्छा देत असताना त्यांना त्यांचं निरोगी आयुष्याचा सुद्धा मी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं, विरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या व्यक्तिगत वतीनं मी बागुल साहेबांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, अकोले. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, अकोले. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.